नमस्कार मित्रांनो, राज्यातील ज्या लोकांना स्वतःची जागा किंवा घर नाही, अशा गरजवंतांसाठी असलेल्या केंद्र किंवा राज्य पुरस्कृत मोफत घरकुल योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना मोफत घरकुल मंजूर झालेले आहे, पण त्यांना घरकुल बांधण्यासाठी स्वतःच्या मालकीची जागा नसल्यामुळे किंवा जागा खरेदीची एकूण रक्कम त्यांच्याजवळ नसल्यामुळे त्यांना मंजूर घरकुल बांधून घेता येत नाही. अशा मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थ्यांना पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेद्वारे जागा खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाते. या योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी जे अर्थसहाय्य शासनाकडून मिळते, त्या योजनेच्या अंमलबजावणीच्या काही सूचनांमध्ये शासनाकडून बदल करून सुधारणा करण्यात आलेली आहे. याच्यासाठी शासनाच्या वतीने दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये कशा प्रकारे माहिती देण्यात आलेली आहे, यातील कोणत्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. शासन निर्णय. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेतील पात्र घरकुल लाभार्थी केवळ जागेअभावी घरकुलाचा लाभ मिळण्यापासून वंचित राहू नये म्हणून सुरू करण्यात आलेल्या पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी क्षेत्रीय यंत्रणेस खालीलप्रमाणे निर्देश सूचना देण्यात येत आहे. या कशा प्रकारच्या सूचना किंवा निर्देश आहेत पहा. निर्देश नंबर 1, या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना 500 चौरस फूट जागा खरेदीसाठी 1 लाख रुपयाच्या मर्यादित अर्थसहाय्य अनुदेय असून लाभार्थ्याने जागेची निवड केल्यानंतर जागा हस्तांतरण योग्य व जागेची किंमत याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करणे. आता याची शहानिशा कशा प्रकारे करायची याची सविस्तर माहिती येथे देण्यात आलेली आहे. निर्देश नंबर 2, जागा खरेदी प्रक्रियेअंतर्गत लाभार्थ्यांनी जागा मालकाबरोबर केलेल्या विक्री करारानंतर ॲग्रीमेंट ऑफ सेल देय असणारी अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यास अदा करण्यात यावी व ती अर्थसहाय्य रक्कम लाभार्थ्यांनी विक्रेत्याला अदा करून प्रत्यक्ष जागेची खरेदी प्रक्रिया झाली किंवा नाही याची शहानिशा तालुकास्तरीय समितीने करावी. निर्देश नंबर 3, एखाद्या भागात जागेची कमी उपलब्ध व त्या जागेची किंमत जास्त याचा विचार करून जर या योजनेअंतर्गत एकापेक्षा जास्त लाभार्थी एकत्रित येऊन बहुमंजिली इमारतीसाठी एकूण लाभार्थ्याचे एकत्रित अर्थसहाय्यातून जागा खरेदी करू शकतात. यापैकी प्रति लाभार्थी जागेची किंमत किंवा 1 लाख रुपये यापैकी जे कमी असेल तेवढे अर्थसहाय्य देय राहील. आता याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्देश म्हणजे किमान 20पेक्षा जास्त लाभार्थ्यांनी एकत्रित येऊन उभारलेल्या हाऊसिंग सोसायटीकरता मूलभूत नागरी सुविधा जसे की जोड रस्ता, अंतर्गत रस्ता, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, विद्युत व्यवस्था इत्यादीसाठी जागा खरेदी करण्याकरिता अतिरिक्त म्हणजे 1 लाख रुपये अर्थसहाय्य व्यतिरिक्त 20% अर्थसहाय्य अनुदेय राहील. हा खर्च पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेसाठी उपलब्ध असलेल्या अनुदानातून भागविण्यात येईल आणि अतिरिक्त 20% अर्थसहाय्यातून खरेदी करण्यात आलेले क्षेत्र हे सामूहिक राहील.
हे क्षेत्र लाभार्थी आणि ग्रामपंचायत यांच्यामार्फत खरेदी करता येईल. तथापि त्याची मालकी अंतिमतः ग्रामपंचायतीकडे राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यांना घरकुलासाठी जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यासाठी असणारी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेमध्ये काही निर्देशामध्ये महत्त्वपूर्ण अशा सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती होती. ही माहिती नक्की आपल्या जवळच्या मित्रांना शेअर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.